नमस्कार नमस्कार दोस्तांनो, हे बघा आमचं कारभारी लागले ते मसर बांधायला. त्यांना म्हैस कशी बांधायचं माहित नाही, किती सोलावान दावं लांबड सोडलं या.
अगं तुला मी शिकवली आणि तू मला लागली का शिकवायला?
तुम्ही मला शिकवलंय, तुम्ही मला शिकवलंय.
लगीन झालं तर काय येत तुला?
हा काय येतं तुम्हाला? मला दाव्याच्या काठीत बांधायचं की सुटावीत की असल्या जाम बांधून कोणाला सुटावत्या?
हम्म. येत होत्या. बोलते बोलते नुसतं लक्ष.
आताशी एक म्हैस बांधली या. आणा पटा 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 म्हणा म्हशी. आता कुठली आणा गेलं का?
काय?
तिला आपण कुठं बांधते ते बघूया. आता नेमकं कुठं बांधते ते म्हणते का नाही मला शिकवू नको. मग आता एक का होईना त्यांची म्हैस बांधायची चुकणारच आहे.
तुम्ही मला पाक येड्यातच करताय. पाक म्हणजे पाकच येड्यात करताय तुम्ही.
ही तर आली बराबर जागा. डोकं खाजू खाजू विचार करते तर नेमकी कुठं बांधायचे हिला.
जणू काय जणू काय मला येतच नाही असेच तुम्ही हे करताय.
नसतायच तुम्ही रोज जनावरात तर
अगं जनावरात
जनावरात राहावं लागतं, त्याशिवाय जनावराचं काय कळत नाही.
अगं जनावरात नसलो तर आई बाप्पाने जनावरात जन्म घातलाय ना, तुझ्यासारखं नाही.
आमचा जनावरात जन्म नाही पण सगळे येतंय आम्हाला त्यातलं.
काय येतंय तुम्हाला बाबा?
हो बा, एकटं हँडल करतो आम्ही, एकटं क एक करता
करता आम्ही शिकवलं तुम्हाला.
पर शिकवू ना आणि करणं त्यात लय फरक आहे. किती राहिले तमाशा अजून? आता कुठं ही बारकं राहिले काय? त्याला कुठं बांधायचंय कुणांटा अजून काय मला बी माहित नाही कुठं बांधायचंय. त्याला कसं सोडायचं दाव्या सकट वे. जागा बघत्यात कुठं बांधाय जागा नेमकी मोकळी आहे कुठं नाही. आवाज दाव्या सकट सोडायचंय. तिथं ती रेडी मोठी असते तिकडची मागची. काय बाया बिचाऱ्याला या करावा. आता ही दाव इथं शिवलंय, त्याला वरून बांधायचं तिथं दावा त्याची गाठ बसत नाही. बघितलं का? मला म्हणते ते मी तुला शिकवलं,
काय की दाव इथं
त्याला नाही आता गाठ बसत नाही निसाटतय.
बांधाय
कडक झाड दावा झालंय ते वलहून वलहून.
तात्पुरतं बांधाय तसं. तुम्ही लय नियम लावता.
नियम लावतोय म्हणून तर हाय सगळं व्यवस्थित. रोजचा नियम एकच ठेवायचा असतो, रोज एक बदलल्यावर कसं व्हायचं?
इथं दहा वाजता ती दाव घ्यायची काय गरज आहे?
लावायचं तिथं गाठ बसत नाही. हे तर बांधा ह्याला आकडून त्या दाव्यात होऊन बांधा डांबाच्या खाली, त्या दाव्याला आतनं वाहून बांधा, आकडून बांधा व्हायचं. बस लय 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 आकडून नका, बसायला पाहिजे की.
आता ही दोन तीन राहिले ते अजून, तीन राहिले ते अजून.
तू स्वतःला शहाणीच लय समजायला लागले आजकाल.
ही दोन मशीन एक रेडी राहिली. त्याला मुरघास घातलं होतं बघा. आता सावलीला बांधून आता पाणी पाजायची, इथं बादल्या मिरवायच्या. आता काही इथं पाणी पित नाही तितकी. तीन वाजता ज्यावेळेस आपण मसर सोडून नेतो ते का नाही भाऊजी तिकडं, त्यावेळेस पाणी मग पोट भरून पिते. घरी पित नाही ती बादली लय पाणी. एक बादली दहा जणांना मिरवावं लागते या. एक एक ही तेवढी बघा, ही म्हैस तेवढी दूध देते या, हीच तेवढी पेंड खाते, त्यामुळे पाणी पिते. ही एक दीड बादली ही पाणी पिते. हम्म, तो आकडून बांधा तिला जरा, एका मेकाला टकऱ्या खेळते त्या. तिला आकडून बांधली तर तिला येडा घालून अजून जा काढली त्या मशीन.
बसाय तर आलं पाहिजे.
इतके कशाला आकारताय, उशी तिला करा की. हा करा अजून थोडस. बस दावं लय लांबडा आहे म्हणून म्हणलं आकडून तिथलं खाली वडा दाव मग बसा येत असं खाली टाकलं बसते आता तिथं. अजून मागं माहित मसर असते ती अजून. त्या दाव्यातनं मग ती काळ्या दाव्याची ती मोठी म्हैस बांधायची आणि ह्या दाव्याला अशी तिथनं दावं गळ्यातनं सोडणार आणि ती रेडी बांधायची. तिथं रेडी आणा आधी, म्हणजे पुन्हा म्हैस जाऊ देत नाही, नाहीतर मधनं इथनं तिला. शेड मध्ये बघा सगळी मसर बसवतोय आम्ही इथं. काही बसले ती मसर दिसली का इकडं? हे इथं बसवली हिला. हे तर अजून दोन बसायचे ती बघा ह्या इथं. ह्या डांबापाशी एक आणि ह्या कोपऱ्यात एक. पुन्हा इथं जरा ऊन आहे, पुन्हा सावली येते आता सरकत सरकत. एवढाच कोपरा राहिलाय सावली यायचा, पुन्हा येते इथं सावली. अजून पाणी पाजायचंय मसरासने, बादल्या भरायच्या ते काम राहिले अजून लय काम राहिले. खरकाटी भांडी आहे ती, कपडे धुवायचे निमी धुतले ती ताईनं, निमी राहिले ती या. ऊन तर पडतंय असल्या मॉडेलचं. लेकरं बाळा हाय ती, त्यांना बघावं लागतंय. दुखणं बहाणं हाय, त्याचं औषधं गोळ्या हाय त्या, सगळं बघावं लागतंय. का करायचं? तिला बांधा आता तेवढी. कोंबड्या कॉर कॉर करायला लागली. त्या कोंबड्या येरवाळी सोडत नाही, काय करते दारातच येते त्या घाण करायला. म्हणून आता सोडतो जरा. जेवण बिवणं झाली पुन्हा सगळी लेकरं बिकरं येते ना बाहेर हाणायला, दारात येऊ देत नाही ती, मग हाणते ती. आता सोडायच्याच आहे त्या कोंबड्या. काय झालं का काकाला घ्यायचंय? होय लला आलाय बघा. म्हणजे माझ्या मावस चुलत्याचं पोरगा आहे बाई, बसला इथं पोरात खेळत, त्याला करमत नाही. गावाला आले ते सुट्टीला आता. काय काय अय्यो, तिला रडवू नका का, आजारी आणू.
कुणी मारलं तुला? गुडानं मारलं? गुडानं गुडानं मारलं बी तुला? कुठं आहे गुडा? आहे का गुडा इकडं? आहे नाही गुडा मारते. पप्पानं आपल्या मसर बांधलेली बघायची का तुला? हा बघायची का? इकडे इकडे बांधली इकडं. हम्म ती मसर बघायची ती. थांब तुला लावते. इकडे मसर आहे ते दिसली का? बघ बघ आहे ते मसर. पप्पा कुठे आहे? पप्पा पप्पा कुठे गेलं? पप्पा म्हण दिसला ते मसरात ना. तू तिकडे पडेल कुठे जायचं. जाम बांधा म्हणाव, जाम बांधा म्हणाव म्हैस. टोक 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 ते आलं दिसलं का? टोक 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 टोक. हे आपलं बाळ कसलं आहे रेडी का? तिला शेळ्याचं म्हशाचं लई यार. आज सकाळी आणलीच नव्हती इकडं. ते खातय वैरण खातय, वैरण खातय खाय म्हणाव. आगावपणा करू नको, गपचूप खा म्हणाव. तुला पाणी देते म्हणाव प्यायला. बारकी बकेट आणून ठेवायची रेडीला. आज खेळतोय बघा का जरा. खा खा म्हणतोय बघा. नको लागल तुझ्या हाताला कापल पान. सरक सोड. कटवाळाचं पान तापलेलं असतंय कापल कवले हाताला. लय अगं हे नकट. इथं बघ, इथं इथं बघ आणू, इथं इथं आणू हो, किथं आणू हो, किथं आणू. होय होय झालं काय तुमचं गाव? गेलं मसर बांधली ना आता माझं पाणी पाजा पाणी. आता पाणी तर पाजावं लागणारच आहे. आणू लावून मला है ना आणू आणू माझी नाका पाजना नुसती हिंडती मसरातनं. मोठी म्हैस मारती म्हणून जवळ जात नाही म्हशीच्या. त्या रेडीच्या कशी ती जवळ तुला वैरण वहर टाकते. हिला पाणी दे पाणी पाणी म्हण बर. चावल शिळी त्याच्यात अशी वाट घालते, अशी वाट घालते यातनं यातनं अशी वाट घालते. गोबस गोबस अरे बरं का ती शिळी हायवी, ती पण हायवी, ती शिळी आणि ही रेडी हायवी. लय बोलायला लागतंय आणि लय सांगायला लागतंय ह्याला. आमची अनु बघा किती हुशार आहे. कमेंट मध्ये सांगा अनु आमची हुशार आहे का नाही. लय हुशार आहे बघा. कसं बसलो बघा. काय करतोय रे अनु, काय करतोय? कपल तर चाललंय बघा आमचं असं. आता म्हशी पाणी पाजायच्या ते आणि मग पुन्हा त्याला बघा झालं निवांत. जनावराचं शेळ्यासनी मुरघास घातलाय, बादलीत पाणी ठेवलंय, शेळ्यांचं टेन्शन मिटलंय, करडाचं मिटलंय. ही रेडी खाती वी. खाऊ दे खाऊ दे. चला बाय.